नमस्कार मित्रांनो, तर शंभर मीटरला बऱ्याच विद्यार्थ्यांची शंका आहे की सर बसून स्टार्ट तिथं पोलीस भरतीच्या वेळेस आपल्याला टायमिंग पुरत नाही, तर बसून कसा मारायचा. तर मित्रांनो कसं राहतं माहिती आहे का, स्टार्टिंगला आपल्याला ज्या टायमिंगला आपण शंभर मीटर शिकणार आहे बसून, त्या टायमिंगला थोडेफार नाही का जे आपले असतात ते मार्किंग असते, ते मार्किंग आपल्याला प्रॅक्टिससाठी करावं लागते. ठीक आहे, जरी तुम्हाला त्याचा प्रॅक्टिस करायचं नसेल तरी पण आपल्या थोड्याफार गोष्टी असतात शंभर मीटर बसताना, त्या तुम्ही कशा डोक्यात ठेवायच्या आणि कसं तुम्ही अँगल तिथं परफेक्ट ठेवायचा जेणेकरून तुमचा परफेक्ट स्टार्ट बसेल. तर तुम्हाला ह्या व्हिडिओतून सांगतो की शंभर मीटरला नेमकं बसायचं कसं. तर तुमचा मॅटर करतो हा पायाचा आपला गुडघा, तर गुडघ्याचं तोंड कसं पाहिजे, त्याच्यानंतर इकडचा अँगल कसं पाहिजे. ओके, बरेच विद्यार्थी काय करतात की असं बसतात. मित्रांनो कसं राहतं माहिती आहे का, ज्यावेळेस तुम्ही असं बसणार आहे त्या टायमाला तुम्ही शे अँगल राहणार आहे. सेट मारल्यानंतर ना सेट मारल्यानंतर ना तुम्हाला वर येणार आहे, तुम्ही स्टँडिंगच राहिलाय, पण तुमचं बॉडीचं स्ट्रक्चर पुढं आहे का नाही हे कसं चेक करायचं, तुमचं स्टार्ट बरोबर आहे का नाही हे कसं चेक करायचं, तर तुम्हाला सांगतो मी. आता माझा जर स्टार्ट चुकीचा असेल तर मी जागेवरतीच थांबेल आणि जर परफेक्ट अँगल असेल तर पुढच्या साईडला माझा तोल जाईल. ओके, बघा आता मगाशी मी असं थांबलो तर जागेवरतीच राहिलो, आता मी स्टँडिंग घेतो म्हणजे बसून. आता पुढे अँगल जातोय का बघू सेटला, पुढच्या साईडला जर पडलो म्हणायचं तर आपला अँगल पूर्णपणे बॅलन्स पुढं आहे, स्टार्टला मग योग्य आहे. ओके सेट. ओके, आता मी हात काढतो, हात काढतो. आता आपला हा अँगल पुढं पडला, बॉडीचं स्ट्रक्चर पुढं पडलं. मगाचं काय होतं, मगाशी सेट म्हणलं असं थांबलो, पुढे अँगल नाही केला, मागच राहिला. तर एवढं तर ह्याच्यावरनं कळतंय आपल्याला, मागे एवढं तर ह्याच्यावरनं कळतंय की आपलं ते रॉंग होतं. त्यासाठी तुमचा अँगल कसा पाहिजे हे एकदा सांगतो या. एक बेसिकली बसायचं कसं आहे तुम्हाला सांगतो. फक्त तुम्ही ह्याचं तोंड पुढं पाहिजे, बॉडीचं स्ट्रक्चर पुढं पाहिजे आणि असं नाही पाहिजे, तुमचे फिंगर असं राहतात ह्या साईडचं पाहिजे पूर्णपणे. तुमचे हे जे आहे ना फिंगर प्रॅक्टिस करून हे दुखलं पाहिजे. स्टार्टिंगला नवीन नवीन करणार ना तुमचे फिंगर दुखणार. ओके, तुम्हाला माप वगैरे काय सांगत नाही, ह्याच्यापासून जास्तीत जास्त डिस्टन्स किती असतं हेच पाहिजे ह्या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवतो आहे तरी, त्यामुळे तुम्ही नीट बघा. ओके, ह्याच्यापासून जास्तीत जास्त एवढं अंतर घ्या. बरेच मुलं काय करतात हित हिथून घेतात. ओके, ही एकदम इझी ठेवायचा नाही, एकदम हार्ड ठेवायचा, नाजूक ठेवायचा नाही, ग्रीप हल्ली नाही पाहिजे आपली. ओके, ह्याचं पण अँगल पुढं पाहिजे, ह्याचा परफेक्ट अँगल असा पाहिजे. हा हा ही क्लोज घ्यायचं, मागं पंजा जो आहे ते तुमचा असाच राहतो नाही का, मागं पुढच्या साईडला पंजावरती खिळा असतात, तर खिळा आपण तोंडावरती ठेवायचं. ही सेट पोझिशन आपली मान आहे ते अशी नाही ठेवायची, तर खालीच ठेवायची. गुडघ्याचं तोंड आपलं पुढे, मग आपला परफेक्ट अँगल पण पुढेच राहणार आहे. सेट. ओके.